हॅलो मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मी Nagari Karishma. तर मी आज आलेले आहे, अं, माझ्या एक फ्रेंडनी मला इन्व्हाइट केलेलं आहे त्याच्या नवीन एक शॉपच्या ओपनिंगमध्ये. तर अ, चला मग आज तुम्हाला दाखवते त्यांनी कोणती शॉप न्यू ओपनिंग केलेली आहे ती. तर तुम्ही हे पाहतात शॉप, new shop आहे, आज ओपनिंग आहे. तर अ, त्यांनी हे शॉपचं स्थलांतर केलं होतं. तर अ, आता त्या शॉपचं स्थलांतर केल्यानंतर आज ओपनिंग आहे निखिल Aqua care. तर चला मग आपण आतमध्ये भेट देऊ. Aqua purifier क्षेत्रातील नामांकित नाव नाव आहे हे. तर आता आपण शॉपमध्ये एंट्री करत आहोत.
त्यांना काय माहिती नाही, काय नाही. कोणाला?
आपल्याबरोबर ती या ठिकाणी या शॉपचे ओनर आहेत, म्हणजे मालक पराग खुपसे सर. तर तुम्ही हे सर्व मटेरियल पाहिलं तर त्याबद्दलची थोडी माहिती आपल्याला देतील. तुम्ही नक्की या ठिकाणी भेट द्या, कारण शुद्ध पाणी आपल्या आयुष्यामध्ये किती आवश्यक आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे आणि त्यासाठी आपल्याला मदत करणारे हे सर आहेत. तर चला आपण सरांशी बोलू. सर, आपल्याला ह्या शॉपबद्दल, तुमच्याबद्दल आणि तुमच्या ओपनिंगबद्दल पहिलं तुमचं सर्वात आधी अभिनंदन. तर ह्या शॉपबद्दल आम्हाला थोडी माहिती द्या तुम्ही.
नमस्कार, मी पराग खुपसे. न water purifier क्षेत्रामध्ये गेल्या दहा वर्षापासून आपण एक सर्व्हिस आणि सेल्स दोन्ही गोष्टी पुरवत आहोत. शुद्ध पाणी ही आरोग्याची पहिली गरज आहे आपली. त्यासाठी शुद्ध पाणी सर्वांनाच मिळावं याचा याच क्षेत्रामध्ये आपण काम करत आहोत आणि दहा वर्षापासनं चांगली सेवा देत आज मोठ्या दालनामध्ये आपलं स्थलांतर झालेलं आहे. त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. नक्की या दालनाला भेट द्या आणि आपले घरचे शुद्ध पाणी जे आरोग्यासाठी आवश्यक आहे त्यासाठी आम्ही आपल्याला सेवा देण्यासाठी तत्पर आहोत. धन्यवाद.
सर, आपल्याकडे म्हणजे सर्व कंपनीचे मिळतात का ॲक्वा?
सर्व प्रकार हो, सर्व सर्व प्रकार. तुम्हाला ज्या कंपनीचं water purifier हवं असेल ते नवीन पण मिळेल आपल्याकडे आणि त्याची सर्व्हिस पण पूर्णपणे आपल्याकडे मिळेल. त्याचे स्पेअर पार्ट्स पण आपल्याकडे अवेलेबल असतील. स्पेअर पार्ट्स विक्री, नवीन water purifier विक्री आणि सेवा या तीनही गोष्टी आपण पुरवतो. एक वेळ अवश्य भेट द्या. Nikhil Aqua Care, Bank of India समोर, पाईपलाईन रोड, सावेडी, Ahmednagar.
तरी तुम्ही ही शॉप पाहिली आहे, तुम्हाला ॲड्रेस पण मिळालेला आहे, तर नक्की अवश्य या ठिकाणी भेट द्या. तर निखिल ॲक्वा केअर या ठिकाणी येणारे कस्टमर आहेत, ते आपल्याला रिव्ह्यू देतील, या ठिकाणी त्यांचे अनुभव सांगतील.
नमस्कार, मी गणेश दुधाने. मी तसा निखिल ॲक्वा केअरचा खूप जुना कस्टमर आहे. ज्यावेळेस त्यांनी या व्यवसायाची सुरुवात केली होती त्यावेळेपासून त्यांनी मला आमच्या घरी वॉटर फिल्टर बसवलं होतं. खूप छान अशी सर्व्हिस त्यांनी दिलेली आहे. वेळच्या वेळी ज्यावेळेस काही प्रॉब्लेम येईल, मेंटेनन्स येईल, त्यावेळीसुद्धा निखिल ॲक्वा केअर प्रत्यक्ष निखिल ॲक्वा केअरचे मालक परागजी खुपसे साहेब किंवा त्यांचे जे सहकारी असतील हे या ठिकाणी वेळच्या वेळी येतात आणि मेंटेनन्स करून देतात. त्याच पद्धतीने त्यांच्याकडं माझ्या माध्यमातून सुद्धा मी अनेक वेगवेगळे कस्टमरसुद्धा त्यांच्याकडं दिलेले आहेत. सगळेच कस्टमर मलाही सांगतात की खूप चांगली सर्व्हिस या ठिकाणी निखिल ॲक्वा केअरपासून आम्हाला भेटते आहे. आणि आज निखिल ॲक्वा केअरचं हे दुसरी शाखा किंवा नवीन स्थलांतर होऊन नवीन मोठंसं एक शोरूम या ठिकाणी उघडत आहेत, त्याबद्दल मी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपल्या ह्या शॉपचे ओनर आहेत ना, त्यांची ही मुलगी ही ब्रँड अँबॅसिडर आहे या शॉपची, मतलब भावी मालकीन है ना. किती खुश आहे बघा ती. <laughs>
हॅलो, हां, मी Ashok Deshpande, M S C B retire. आता मी तिकडे बो बोर्डेमळ्यात राहतो. त्यांची आता खुपशेची माझी जुनी ओळख आहे. तर त्यांनी आमच्याकडे ऑटोमॅटिकचं ते मोटरचं हे केलं होतं, <clears throat> काम केलं होतं. त्यांचे त्यांनी जे काम केलं ते इतकं उत्कृष्ट उत्कृष्ट केलं होतं. तर त्या त्यापासून आमची त्यांची ओळख. मी त्यांना बऱ्याच ठिकाणी काम दिलं नंतर, आणि नंतर मी बराच येता जाता त्यांना भेटायचो नेहमी. तर ते म्हणायचे मी आता ॲक्वाचं हे टाकलं आहे, आणि त्यांच्या मुलाचे वगैरे ओळख करून दिली त्यांनी. त्यानंतर मी <clears throat> त्यांना अधूनमधून फोन करायचो, काही काम असेल तर त्यांना द्यायचो. त्यांचं काम आणि सेवा इतकी उत्कृष्ट आहे. आणि बाकीच्या बाबतीत त्यांचं हे म्हणल्याप्रमाणे वेळेवर येणं जाणं आणि रिजनेबल रेट वगैरे सगळं व्यवस्थित असतं. तर अशा प्रकारे त्यांच्याकडे आज सत्यनारायण असल्यामुळे त्यांनी मला आग्रहाने आमंत्रण दिलं होतं. तर त्यांनी आता ते ॲक्वाचं हे केलेलं आहे, <clears throat> वॉटर प्युरिफायरचं वेगवेगळे मशीन्स विकायचं दुकान टाकलेलं आहे. तर मी आता भेट देऊन त्यांचं ब सगळं बघून घेतो. आणि त्यांची सेवा ही चांगली, रोडला दुकान पण त्यांनी चांगल्या लोकेशनमध्ये घेतलेलं आहे. आणि माणूस उत्तम असल्यामुळे माझे आणि त्यांचा संबंध फार दृढ झालेला आहे. तर सर्वांनी त्यांची सेवा घ्यावी असं माझं सर्वांना आमंत्रण आहे.
तुम्हाला माहितीच आहे मी लोकमत सखीची मेंबर आहे, तशाच ह्या लोकमत सखीच्या प्रतिनिधी आहेत. ह्या शॉपच्या मालकीन म्हणा, ह्या ह्या आपल्या मॅडम आहेत वैशालीताई.
लोकमत कॅम्पस क्लब ही एक स्पर्धा होती मुलांसाठी. त्यामध्ये एकवीस मुलांचे गिफ्ट हॅम्पर मिळणार होतं. ते निखिल ॲक्वा केअर यांच्याकडून गिफ्ट देण्यात येणार होते. तर त्यातील हे दोन मुलं आहेत, बाकीच्या मुलांनाही गिफ्ट वाटप झालेलं आहे. पहा आता मुलं किती खुश आहेत ना. तर तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ पहा आणि तुम्ही नगरमधून असाल किंवा नगरच्या बाहेरून असाल, आउटसाईड कुठूनही असाल तर नक्की यांच्याशी संपर्क साधा. ते नक्कीच तुम्हाला जर ऑनलाईन ऑर्डर्स हवे असेल तरी मदत करतील आणि सर्व माहिती, स्पेअर्स पार्ट वगैरे सर्व तुमच्यासाठी अवेलेबल आहेत त्यांच्याकडे. तर नक्की या ठिकाणी भेट द्या. तर चला मग हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.